आरक्षण संपल्याची ओबीसींची भावना चुकीची नाही, मंत्री छगन भुजबळ. मराठा समाजाचा ओबीसीमध्ये सरसकट समावेश विरोधात हरकती व सूचनेसाठी लोकक्रांती सेनेच्या मोहिमेला प्रारंभ. पिंपळनेर पोलीस ठाण्यात नव्याने आलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाणे यांचा पिंपळनेर ग्रामपंचायतीतर्फे सत्कार व सन्मान. हनुमंत शक्ती जागरण समिती पिंपळनेर तर्फे भव्य रक्तदान शिबिर संपन्न. 111 रक्तदात्यांनी केले रक्तदान. भुरटेक जिल्हा परिषद मराठी शाळेत प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध कार्यक्रम संपन्न. आरक्षण संपल्याची ओबीसींची भावना चुकीची नसल्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी म्हटले आहे. मराठी आता ओबीसीत वाटेकरी झाले आहेत. मराठा समाज मागास आहे हे दाखवण्यासाठी सर्व यंत्रणाच कामाला लागल्याचे ते म्हणाले. ओबीसींना धक्के मारून बाहेर काढण्यात येत असल्याचा आरोप पण त्यांनी यावेळी केला. 374 जातींचे नुकसान होऊ नये यासाठी आम्ही प्रयत्न करत असल्याचे छगनरावजी भुजबळ यांनी यावेळी बोलताना सांगितले.
सगळे या महाराष्ट्रातले अनेक शॉर्ट नोटीसने बोलवले होते, बरेचसे लोक आले. त्याच्यामध्ये आमदार गोपीचंद पडळकर आहेत, माजी आमदार राम शिंदे, माजी मंत्री पण, नारायणराव मुंडे, शबीर अन्सारी साहेब, महेश झगडे, लक्ष्मण हाके, कल्याण दळे, सत्संग मुंडे, दौलतराव शितोळे, असे अनेक जे आहेत प्रमुख मंडळी, राजाराम साळवी, राजाराम पाटील, BD Chavan, doctor Sneha Sonkate, Sunny Amre, Basavaraj Kaulkhedkar, Arun Kharmate, Rajabhau Nagare, Sunil Mete, हे वेगवेगळ्या समाजाचे सगळे नेते आहेत. आणि नंतर सुभाष राऊत, दिलीप खैरे, दिवाकर गमे, कर्डक, बालबुते, शंकरराव लिंगे, डॉक्टर नागेश गवळी, प्रितेश गवळी, तुकाराम इडकर, पांडुरंग शिंदे आणि इथे आणखी काही नावं राहिली पण असतील. प्रकाश शेंडगे जे आहेत ते एका मीटिंगमध्ये आहेत. जानकर साहेब जे आहेत ते बेळगावमध्ये आहेत, त्यांचे सुद्धा निरोप आले, ते उद्या येऊन भेटणार. तर ही सगळी मंडळी जी आहेत आम्ही इथे आज भेटलो. बरीचशी चर्चा झाली आणि एक प्रकारचं दुःख, संताप निर्माण व्यक्त करण्यात आला. वेगवेगळ्या आमच्या या अनेक जवळजवळ 70 पेक्षा 75 तरी इथे वेगवेगळ्या समाजाचे, सगळे वेगवेगळ्या समाजात, लहान लहान समाजाचे सुद्धा सगळे नेते आहेत, त्यांनी इथे व्यक्त केला. काही आम्ही ठराव सुद्धा इथे मंजूर केले. ठराव क्रमांक 1 आहे, महाराष्ट्र शासनाने मराठा आरक्षणासंदर्भात सगळे सोयरे या शब्दाची व्याख्या बदलून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग 4 ब दिनांक 26 जानेवारी 2024 नुसार मसुदा काढला आहे. यामुळे ओबीसी समाजाचे भीतीचे वातावरण निर्माण झाले असून आपला हा निर्णय मूळ ओबीसीवर अन्याय करणारा आहे. त्यामुळे 26 जानेवारी 2024चा हा राजपत्राचा मसुदा रद्द करण्यात यावा असा ठराव या ठिकाणी संमत करण्यात आला. ठराव क्रमांक 2 संमत करण्यात आला. महाराष्ट्र सरकार नियुक्त न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती ही असंवैधानिक असून मागास वर्ग आयोग नसताना मराठा कुणबी, कुणबी मराठा जात नोंदीचा शोध घेऊन कोणत्याही मागास वर्ग आयोगाने राज्य किंवा राष्ट्रीय आयोग मराठा समाजाला मागास ठरविलेले नसताना त्या समितीच्या शिफारशीवरून प्रशासनाकडून मराठा कुणबी प्रमाणपत्राचे वितरण केले जात आहे. सदर मराठा कुणबी, कुणबी मराठा प्रमाणपत्राचे वितरणाला स्थगिती देण्यात यावी असा ठराव करण्यात येत आहे. ठराव क्रमांक 3 आहे. भारतीय संविधानातील आर्टिकल 338 ब प्रमाणे उपरोक्त निकालाच्या आधारे संबंधित जाती घटकाबाबत आसक्ती नसलेले कन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट सदस्य नियुक्त करणे अपेक्षित असताना न्यायमूर्ती सुनील सुक्रे, ओमप्रकाश जाधव, प्राध्यापक अंबादास मोहिते या मराठा आरक्षण या विषयाबाबत आसक्ती असलेल्या व्यक्तींचा मागास वर्ग आयोगावर बेकायदेशीर पद्धतीने नियुक्त्या केल्या. त्याचबरोबर मागासवर्ग आयोगाचे सदस्य आणि अध्यक्ष हे इंदिरा सहानी खटल्यातील निकालाप्रमाणे संबंधित जातीशी आसक्ती असलेले नसावे असे अपेक्षित असताना मागास वर्ग आयोगाचे नवनियुक्त अध्यक्ष सुनील सुक्रे हे मराठा समाजाचे सक्रिय ऍक्टिव्हिस्ट कार्यकर्ते आहेत. त्यामुळे राज्य मागासवर्ग आयोग व न्यायमूर्ती शिंदे समिती रद्द करण्यात यावी असा ठराव करण्यात येत आहे. हे आम्ही 3 ठराव इथे मंजूर केले, ते आम्ही शासनाला पाठवू. आणि माझ्या तमाम ओबीसी बांधवांना, भगिनींना, तरुणांना विनंती आहे की आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी आपण सगळ्यांनी बाहेर पडलं पाहिजे, एकत्रित आलं पाहिजे, गट तट बाजूला ठेवले पाहिजे. 374 ज्या जाती आहे एकत्रित त्यांनी आपली शक्ती दाखवली पाहिजे आणि त्यासाठी 1 तारखेला आपापल्या आमदार MLA किंवा MLC किंवा खासदार आणि तहसीलदार यांच्याकडे जाऊन ओबीसी आरक्षणाचा बचाव करावा या संदर्भातल्या मागण्या त्यांच्याकडे देतील. त्यांच्या पुढे जे आहे आपापल्या पद्धतीनं जे आहे त्या मागण्या मांडण्याचा प्रयत्न करतील. लाखोच्या संख्येने जे आहे याच्यामध्ये या सगळ्या ओबीसी बांधवांनी बाहेर पडलं पाहिजे आणि हा कार्यक्रम सगळ्या आमदार खासदारांना कळलं पाहिजे की ओबीसी भटक्या विमुक्त हे सुद्धा या राज्याचे नागरिक आणि मतदार आहे, ज्यांची राजकीय पक्षांना आणि निवडणूक लढविणाऱ्यांना गरज आहे. त्यामुळे त्यांच्याकडे सुद्धा जाऊन आपण ही मागणी केली पाहिजे. ही मागणी करत असताना सर्व मराठा असतील, ओबीसी असतील, दलित असतील, आदिवासी असतील, कुणी असतील आमदार, ह्या सगळ्यांकडे त्या त्या मतदारसंघातील लोकांनी हजारो लाखोच्या संख्येनं बाहेर पडून जायचं आहे. 16 फेब्रुवारीपर्यंत हा जो सगळे सोयऱ्यांचा जो काही मसुदा पाठवलेला आहे त्याच्यावर लाखो हरकती ज्या आहेत त्या सगळ्यांच्या आमच्या वतीनं जे आहेत आम्ही दाखल करणार आहोत. 3 फेब्रुवारीला अहमदनगरला जे आहे पुन्हा एकदा ओबीसीचा प्रचंड एल्गार मेळावा आयोजित केलेला आहे. त्या मेळाव्याला सुद्धा सगळ्या आमच्या ओबीसी बांधवांनी हजर राहावं अशी मी विनंती करतो आहे. ह्या ओबीसी समाजामध्ये, भटक्या मुक्त समाजामध्ये अनेक विचारवंत आहेत, अनेक लेखक आहेत, अनेक वकील आहेत, अनेक वक्ते आहेत. या सगळ्यांनी या आमच्या कामामध्ये आमच्या या आंदोलनाला सहकार्य करावं. वकील असतील त्यांनी कोर्टामध्ये ज्या वेगवेगळ्या पद्धतीनं आपलं जे आहे ते पूर्णपणे शक्तीनं कोर्टात उभं राहून ओबीसीवरचा अन्याय कसा होतो हे कोर्टाला आपण पटवून दिलं पाहिजे आणि त्यासाठी ज्या केसेस करायच्या आहेत तिथे शेकडोच्या संख्येनं जे आहेत त्या वकिलांनी सुद्धा आलं पाहिजे. कार्यकर्त्यांनी त्या वकिलांना संपर्क साधला पाहिजे. ज्यांना ज्यांना जे जे काही सहकार्य करता येईल त्या त्या पद्धतीनं जे आहे आंदोलनाला सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे. नंतर हा विचार सुरू आहे अजून, त्याचं जे आहे फायनल जे आहे तारखा किंवा इतर सगळ्या गोष्टी ज्या आहेत, डिटेलिंग जे आहे आता आम्ही करतो आहे. आणि ते म्हणजे महाराष्ट्र यात्रा ओबीसीची हे आपण काढतो, ओबीसी एल्गारची महाराष्ट्र यात्रा, त्याची सुरुवात अर्थातच मराठवाड्यातूनच होईल आणि त्याची तपशील जो आहे आता लवकरच जो आहे जाहीर करण्यात येईल. आणि या राज्यामध्ये ओबीसी भटक्या विमुक्त समाज हा 54% आहे. पण त्याचबरोबर माझी विनंती, जी शेड्यूल कास्ट आहे दलित, जी शेड्यूल ट्राईब आहे आदिवासी आणि इतर समाजाचे जे लोक आहेत त्या सगळ्यांना माझी विनंती आहे की हे आक्रमण जे आहे झुंडशाहीचं आक्रमण आहे, ते आज ओबीसीवर होत आहे, उद्या कुणावरही ते होऊ शकेल. याचा प्रतिकार करण्यासाठी सगळ्यांनी एकत्र या आणि या आमच्या प्रतिकार आंदोलनाला जे आहे साथ द्या, असे आम्ही सगळ्यांच्या वतीनं या ओबीसी बांधवांना, भगिनी मातांना साथ घालतो आहोत, विनंती करतो आहोत.
बातमी आहे धुळे शहरातून. मराठा समाजाचा ओबीसी मध्ये सरसकट समावेश करण्यासाठी सगळे सोयरे या शब्दाच्या व्याख्येबाबत शासनाने जो नियमांचा मसुदा तयार केला आहे, हा मसुदा नियमबाह्य असल्याने त्या मसुद्याला विरोध करण्यासाठी तसेच मराठा समाजाच्या ओबीसी आरक्षणातील घुसखोरीला विरोध करण्यासाठी लोकक्रांती सेनेने हरकती घेण्याबाबत व नोंदवण्याबाबत मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेचे उद्घाटन लोकक्रांती सेनेच्या कार्यालयात करण्यात आले आहे. तमाम ओबीसी बांधवांनी माननीय सचिव, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, दालन क्रमांक 136 व 137, पहिला मजला, मंत्रालय विस्तार इमारत, हुतात्मा राजगुरू चौक, मादाम कामा मार्ग, मंत्रालय, मुंबई 400032 या पत्त्यावर जास्तीत जास्त हरकती पाठवाव्यात. लोकक्रांती सेना हरकतीसाठी व सूचनांसाठी ओबीसींच्या प्रत्येक बांधवापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल. परंतु या हरकती व सूचना पाठवण्यासाठी जर कोणाला मार्गदर्शन व मदत हवी असेल तर ओबीसी बांधवांनी लोकक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष Devendra Patil यांचा भ्रमणध्वनी क्रमांक 84598 24213 व लोकक्रांती सेनेचे संस्थापक कार्याध्यक्ष आप्पासाहेब BN Birari यांचा भ्रमणध्वनी क्रमांक 9422788632 यावर संपर्क साधावा असे आवाहन लोकक्रांती सेनेकडून करण्यात आले आहे.
आज महाराष्ट्र शासनाने ओबीसींचा विश्वासघात केला. ओबीसींच्या आरक्षणांना कुठलाही धक्का लागू देणार नाही असं म्हणणारं हे सरकार काल मात्र प्रत्यक्षात ओबीसींच्या आरक्षणाला भगदाड पाडून मोकळं झालंय. ओबीसींनी मराठ्यांच्या आरक्षणाला कधीही विरोध केलेला नव्हता आणि नाही, परंतु ओबीसीमध्ये आरक्षण देऊ नये अशी रास्त मागणी ओबीसींची होती. परंतु मराठ्यांनी ओबीसीमध्येच आरक्षण द्यावं अशा प्रकारचा हट्ट धरला आणि काल शासनाने एक GR काढलाय आणि त्या GR मध्ये म्हटलंय, त्या GR मध्ये म्हटलेलं आहे की या कुणबींना, वास्तविक ते कुणबी नाहीत, परंतु या कुणबींना ओबीसीप्रमाणे सवलती दिल्या जातील असा एकतर्फी निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला. म्हणून या प्रदेशाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांचं, सगळ्या मंत्र्यांचं आम्ही या ठिकाणी निषेध करतो. लोकक्रांती सेनेच्या वतीनं या झालेल्या निर्णयाला मोठ्या प्रमाणात विरोध करण्यासाठी मोठ्या प्रमाणात तक्रारी पाठवण्याचा सुद्धा एक अभियान या महाराष्ट्रात चालवलं जातंय, चालवलं जाणार आहे आणि त्याची सुरुवात आज या ठिकाणी लोकक्रांती सेना, खानदेश माळी महासंघ तसंच ओबीसीसाठी काम करणाऱ्या सर्व संघटनांच्या वतीनं या ठिकाणी आज सुरुवात झालेली आहे. हे अभियान मोठ्या प्रमाणात राबवण्याचं आज या ठिकाणी ओबीसी बांधवांना आम्ही आव्हान करतोय. धन्यवाद.
बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून नव्याने रुजू झालेले जयेश खलाने यांच्या सरपंच देवीदास सोनवणे यांनी पिंपळनेर ग्रामपंचायतीतर्फे शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. प्रास्ताविक पांडुरंग सूर्यवंशी यांनी केले. गावकऱ्यांची ओळख प्रमोद गांगुर्डे यांनी करून दिली. तर सत्काराला उत्तर देताना खलाने म्हणाले, पिंपळनेर गाव भक्ती, शक्ती व संस्कृतीचे व सर्व धर्म समभाव असलेले गाव असून माझा पिंपळनेरला पहिलाच दिवस असताना 15 ते 20 हजार भाविकांनी श्रीरामाची मिरवणूक शांततेत पार पाडली.
त्याबद्दल धन्यवाद देत गावात आजपर्यंत जसे पोलीस आणि नागरिकांचे संबंध राहिले त्याच पद्धतीने मी देखील यापुढे आपणास सहकार्य करेल व आपले देखील सहकार्याची अपेक्षा करतो असे सांगितले. यावेळी माजी सभापती संजय ठाकरे, माजी सरपंच योगेश नेरकर, राजेंद्र शिरसाट, डॉक्टर विनोद कोठावदे, भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष पांडुरंग सूर्यवंशी, योगेश बदान, प्रमोद गांगुर्डे, दत्तू पगारे, अविनाश पाटील, महेश पाटील, डॉक्टर पंकज चोरडिया, सतीश पाटील, JT Nagarkar, Bharat More, doctor Baba Pendharkar, Shyam Pagare, पत्रकार सुभाष जगताप, संजय चौधरी, राजेंद्र कोठावदे, निलेश कोठावदे, ग्राम विकास अधिकारी HN Ahire, Altaf Shaikh, Shakeel Shaikh व कर्मचारी उपस्थित होते. शेवटी उपस्थितांचे आभार पत्रकार सुभाष जगताप यांनी मानले.
सर्वांना माहिती घेऊन ज्या दिवशी साहेब आले त्या दिवशी आम्ही 8 वाजता गेलो होतो, 8-10 जण आम्ही याच्यासाठी गेलो होतो की उद्याचा कार्यक्रम आहे, तुमचा पहिलाच दिवस आहे आणि पहिल्या दिवसामध्ये त्यांनी त्याच दिवशी संध्याकाळी पूर्ण गावात, चौकात, मंदिरात पूर्ण माहिती घेतली, गावागावात फिरले, चौकात चौकात फिरले, माणसांची माहिती घेतली असेल नसेल ते त्यांना माहिती, परंतु अतिशय चांगला कार्यक्रम कुठलाही गालबोट न लागता पोलीस स्टेशनच्या सहकार्याने, ग्रामपंचायतच्या सहकार्याने, आपल्या गावकऱ्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम अतिशय उत्तमरित्या पार पडला. कुठलेही गालबोट न लागता संध्याकाळचा कार्यक्रम सुद्धा चांगला झाला. अशा या परिस्थितीत आता साहेबांची ओळख गावात लोक करणारच आहेत, साहेब करून घेतील. गावात 2 मिनिटं फक्त सांगतो की साहेब, गाव असं आहे की घाबरून वागणारं गाव आहे, व्यापारी मंडळी गाव आहे, सर्व जाती धर्माची इथं लोक राहतात, कोणी कोणाच्या विरोधात काही करत नाही. असतील वैयक्तिक वाद, मी म्हणत नाही पाची बोटं सारखी नाही, हा वाद थोडाफार असतो, पण तरी मी तुम्हाला एक आम्ही विनंती राहील, कुठलीही गोष्ट करत असताना, कार्यवाही करत असताना आम्ही त्याच्यात गुन्हेगार कोण नाही, परंतु आमचेच कोणीतरी संबंधित नातेवाईक, मित्र कधी काय असतात, फक्त आमची एकच विनंती राहील, चौकशी करून कोणालाही तुम्ही कार्यवाही, आणि ज्याचं चुकलं असेल त्याला जरूर द्या, आम्ही त्याच्याबरोबर शासन, आम्ही त्याच्याबरोबर विरोधात करणार नाही का. तर आता फक्त आज विषय असाच आहे की साहेबांचं सत्कार करणं ग्रामपंचायत मार्फत आणि गावातील काहीतरी 5-25 लोकांना बोलून त्यांची ओळख करून घेणं होतो, म्हणून हा कार्यक्रम आपण आज राबवलेला आहे. यानंतर.
हे पंचायत समितीचे माजी सभापती पण आहेत. या गावाचे 10 वर्ष सरपंच म्हणून महेश भैया पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य योगेश बोपना, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सतीश पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष पण आहेत. या सर्व गोष्टींची पूर्वकल्पना त्यांना दिली. अगदी परवा सायंकाळी इथे रुजू झाल्यानंतर पहिलाच मोठा कार्यक्रम तुम्हाला सांभाळावा लागला आणि तो अतिशय उत्तमरित्या या ठिकाणी पार पडला. गाव असंच आहे, अगदी छोट्याशा घटनेमध्ये देखील अनेकदा काही गोष्टी घडतात, परंतु एवढी मोठी मिरवणूक, एवढा मोठा उत्सव या ठिकाणी साजरा होऊन देखील कुठलाही अनुचित प्रकार या मिरवणुकीला कुठलाही गालबोट त्या ठिकाणी लागलं नाही. एखादा अधिकारी येतो, त्याचे गावाशी नाळ जुळते, तसेच नाळ मागचे पोलीस निरीक्षक साळुंके साहेब असतील, त्याच्यानंतर पारधी साहेब असतील, बदली हा अधिकाऱ्यांच्या आयुष्यातला अविभाज्य भाग असला तरी अचानकपणे कार्यकाळ पूर्ण झालेला नसताना अचानकपणे एखादा अधिकारी त्यावेळेस बदली होते, त्यावेळेस गावकऱ्यांना असेल त्या पोलीस स्टेशन.
सांगवी पोलीस स्टेशनला 6 महिन्याचा कार्यकाळ पूर्ण केला आहे. ज्या पद्धतीने साहेब पारधी साहेबांनी 6 महिन्याचा कार्यकाळ पूर्ण केल्यानंतर त्यांची बदली झाली. माझे 6 महिने म्हणजे आमच्या दोघांच्या एका दिवशी बदल्या झाल्या होत्या. परंतु हे लोकसभा इलेक्शन असल्यामुळे त्यांचा मूळ जिल्हा आहे आणि माझी देखील तिकडचा लोकसभा मतदारसंघ असल्यामुळे तिकडनं बदली झाली. हे अशी म्हणजे बदलीचं आमचं सरकारी म्हणजे सरकारी खातं असेल तर बदली हा आमचा नियमच आहे, त्याच्यामुळे काही नाही. आणि जी आपली अपेक्षा आहे की 100% ज्या पद्धतीने अगोदरच्या अधिकाऱ्यांनी आपल्याला सहकार्य दाखवलं आणि आपण त्यांना सहकार्य दाखवलं त्या पद्धतीचंच कार्यकाळ होईल आणि 100% तुमची अपेक्षा पूर्ण मी करणारच आणि कुठल्याही पद्धतीचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न इथे गावात निर्माण होऊ देणार नाही आणि ही आपल्याकडनं देखील माझी अपेक्षा आहे. मी त्या दिवशी आलेली कमिटीला बोललो की माझ्या गावात 14 वर्षानंतर राम मंदिर झालं आणि जसं म्हणजे वनवास संपला रामांचा तसं ते आले गावात, तिथं आले आणि त्यांचं हे झालं. त्या पद्धतीने 14 वर्षानंतर माझ्या गावात मंदिर झालं. मी जाणार होतो 22 तारखेला कार्यक्रमाला, परंतु प्रभू रामचंद्रांची इच्छा असेल की मी इकडे यावं म्हणून त्या पद्धतीने म्हणजे इथेच तो कार्यक्रम मला करायला मिळाला. म्हणजे माझ्या नोकरीमध्ये ग्रामीण स्तरावर एवढं म्हणजे भव्य दिव्य एवढी संख्या कमीत कमी 10 ते 15 हजार लोकसंख्या इथे होती आणि एवढा बंदोबस्त करायचा कसा, कारण की पहिला दिवस होता, कुठलीही माहीत नाही. परंतु आपण जे सहकार्य दाखवलं आणि अतिशय म्हणजे सर्व धर्मीय लोकांनी म्हणजे वाखाणण्याजोगं आहे, म्हणजे असं कुठे बघायलाच मिळत नाही, म्हणजे आजपर्यंत मला तरी बघायला मिळालं नाही पोलीस खात्यात असताना. आणि असंच सहकार्य आपल्याकडनं मला लाभेल, मी आपल्याकडनं ही अपेक्षा करतो. आणि सर्वांची आता दैनंदिन कार्यात ओळख होणारच आहे. मी देखील आता म्हणजे भैया सारखा एवढा बघता नसेल.
बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. गेल्या 16 वर्षापासून अखंडपणे पिंपळनेर येथील हनुमंत शक्ती जागरण समिती व Shrimati KC Ajmera Rotary Club Centre Dhule यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 27 रोजी भव्य रक्तदान शिबिर दत्त मंदिराच्या सभागृहात आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात 111 रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदानासाठी धुळे येथील KC Ajmera Rotary Club Centre यांचे मिलिंद इंगळे, वासिम शेख, हितेंद्र माळी, श्याम कंकाळ, हरिओम गोसावी, अनिकेत पाटील व कृष्णा वाघ यांनी काम पाहिले. तर शिबिर यशस्वी करण्यासाठी हनुमंत शक्ती जागरण समितीचे माधव पवार, रिंकू सोनोने, प्रसाद जोशी, मनोज शहा, सोनू कासार, वैभव कोठावदे, सचिन कोठावदे, नितीन येवले, योगेश शिरसाट, सिद्धेश बारसकर, कृष्णा चव्हाण यांनी मोठे परिश्रम घेतले. सर्व रक्तदात्यांना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले.
बातमी आहे पालघर जिल्ह्यातील भुरेटेक येथून. भुरेटेक येथील जिल्हा परिषद शाळा येथे 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य शिला भास्कर शेवाळे तसेच सविता गवारी, मनीषा झुगरे, गोकुळ मसने, वंदना घाटाळ, दशरथ वाघचौरे, मोहन वाघचौरे आणि सामाजिक कार्यकर्ते भास्कर शेवाळे असे अनेक मान्यवर उपस्थित होते. सकाळी शाळेच्या परिसरातून विद्यार्थ्यांची रॅली काढून घोषवाक्याची घोषणा करण्यात आली. त्यानंतर काशीनाथ मसने व शिला शेवाळे यांच्या हस्ते ध्वजाची पूजा करून तिरंगा फडकावण्यात आला. सर्वांनी ध्वजाला वंदन करून राष्ट्रगीत व ध्वजगीत म्हटले. दरवर्षाप्रमाणे शाळेतील विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. त्यानंतर उपस्थित असलेले सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर सावंत सर यांनी आपल्या भाषणातून भारताच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण स्वतः आदर्श नागरिक होऊन देशाची शान वाढवावी हा संदेश विद्यार्थ्यांना आपल्या मार्गदर्शनातून दिला. या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमासाठी विद्यार्थी, पालक, शिक्षक तसेच सर्व नागरिक उपस्थित होते. यानंतर कार्यक्रमाच्या शेवटी सावंत सरांनी सर्वांचे आभार मानले व कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी भुरेटेक ग्रामपंचायत सरपंच चषक 2024 चे उद्घाटन बहुजन विकास आघाडीचे जव्हार तालुका अध्यक्ष तथा लोकनियुक्त सरपंच एकनाथ दरोडा यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी एकनाथ दरोडा यांनी बोलताना सांगितले की क्रिकेट स्पर्धा आयोजित करून सरपंच लामठे यांनी तरुणांना एक करून एकीची भावना जोपासली आहे. त्याचप्रमाणे तरुणांनी क्रिकेट खेळाबरोबर कामधंदा पण केला पाहिजे, घरच्या कुटुंबांना मदत केली पाहिजे. भुरेटेक वाशी यांच्या प्रत्येक सुखदुःखात मदत करेल व अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहील अशी ग्वाही त्यांनी यावेळी बोलताना दिली व सरपंच चषकासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी भुरेटेक सरपंच चषक मध्ये 15 संघ सहभागी झाले असून हे सामने 4 दिवस चालणार आहेत. यावेळी भुरेटेक ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच आत्माराम लामठे, माजी सरपंच संजय भला, राजेश वातास, नामदेव गवारी, ग्रामपंचायत सदस्य महेंद्र गवारी, ग्रामपंचायत सदस्य रवी सुतार, सचिन धोगडे, श्याम लामठे, राजकुमार जुगरे, सामाजिक कार्यकर्ते भास्कर शेवाळे, भुरेटेक येथील सर्व नागरिक, ग्रामपंचायत सदस्य व क्रिकेट रसिक मोठ्या संख्येने उपस्थित. आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.